कांदा उत्पादक व ग्राहकांच्या फायद्यासाठी सुरू केलेली नाफेड व NCCF मार्फत होणारी कांदा खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून या भ्रष्टाचाराची एका महिन्यात चौकशी न केल्यास स्वतंत्र भारत पार्टी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल जयसिंग घनवट यांच्या नेतृत्वाखाली नुकतीच पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये एक महिन्यात कांदा खरेदीतील घोटाळ्याची चौकशी न केल्यास स्वतंत्र भारत पक्ष व शेतकरी संघटना यांच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल. नाफेड व NCCF मार्फत खरेदी केलेला कांदा गोवा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात व इतर राज्यांमध्ये न पाठवता कांदा वाहतूक ट्रान्सपोर्टचे खोटी कागदपत्रे तयार करण्यात आली. स्वतंत्र भारत पार्टी पक्षाच्या वतीने चौकशी केली असता फक्त गोवा सहकारी मार्केटिंग फेडरेशन विरुद्ध नाशिक मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल आहे. नाफेडचे चेअरमन यांनी नाशिक येथील कांद्याच्या साठ्यांना अचानक भेट दिल्या. त्यांना हा गैरप्रकार लक्षात आला, पण तपासणीसाठी आलेले अधिकारीच भ्रष्ट असून ग्राहकांच्या हक्काचा कायदा जातो कुठे याची सखोल चौकशी व्हावी. ही चौकशी न झाल्यास एक महिन्यानंतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा स्वतंत्र भारत पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष अनिल जयसिंग घनवट यांनी दिली आहे. या प्रसंगी स्वतंत्र भारत तालुका अध्यक्ष केदू पाटील बोराडे, शेतकरी इगतपुरी संघटनेचे तालुका अध्यक्ष किशन शिंदे, स्वतंत्र भारत पक्ष जिल्हाध्यक्ष बाळासाहेब धुमाळ, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अर्जुन बोराडे यांच्यासह नवनाथ कदम, सीमा नरोडे, स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
याच्यामध्ये एकूणच नाफेड आणि NCCFद्वारे जो कांदा खरेदी केला जातो याच्यामध्ये प्रचंड घोटाळा आहे. ज्यांना खरेदीचा परवाना दिला जातो त्यांच्याकडनं पहिले पैसे घेण्यापासून सुरुवात होते आणि तिथून पुढं जो कांदा खरेदी केला जातो तो शेतकऱ्यांकडनं खरेदी करायला पाहिजे, त्याचा सातबारा, त्याचा आधार कार्ड जोडणं गरजेचं असतं. परंतु या फेडरेशनमध्ये जे घुसलेले व्यापारी मंडळी ते स्वतःच्या आडतीवरती लिलावामध्ये घेतलेला कांदा शेतकऱ्यांकडनं घेतलेला दाखवून तो साठा केलेला दाखवतात आणि जर मध्ये का खरेदीच्या दरापेक्षा खुल्या बाजारामध्ये जर त्याचे दर वाढले तर हा कांदा विकून टाकतात, असे आपल्याकडे पुरावे आहेत त्याचे. आणि हा कांदा विकल्यानंतर ज्या वेळेला नाफेड किंवा NCCFला हा कांदा पुरवायचा असतो त्यावेळेला मग स्वस्तामध्ये मिळणारा लाल कांदा जो येतो तो एक देऊन त्यांना केला जातो. याच्यामध्ये 63% ए ग्रेडचा कांदा द्यायचा, 22% बी ग्रेडचा आणि 15% लॉस असं याच्यामध्ये एक कोष्टक असतं. परंतु हा 63% देण्यासाठी हा खराब कांदा किंवा लाल कांदा स्वस्तातला देऊन ही भरपाई केली जाते. दुसरी गोष्ट अशी आहे की जो इतर राज्यांमध्ये पाठवलेला कांदा आहे तो प्रत्यक्षात गेलाच नाही. कागदावरती सगळ्या ट्रान्सपोर्टची याची बिलं तयार करून, खोटे दस्तावेज तयार करून यांनी शेकडो कोटी रुपयाची लूट केलेली आहे. याच्यामध्ये करदाते जे पैसा खर्च करतात शेतकऱ्यांच्या आणि ग्राहकांच्या हितासाठी, तो ही अशी मधली मंडळी हा पैसा खाऊन टाकते, त्याचा लाभ कोणालाही होत नाही. म्हणून आम्ही त्या सरकारकडे वारंवार या चौकशीची मागणी करत आहोत आणि एक महिन्यामध्ये जर याची चौकशी होऊन दोषींवरती कारवाई झाली नाही तर स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटना आंदोलन करेल, रस्त्यावरचं आंदोलन करेल. कदाचित आम्ही नाफेडच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू, घेराव घालू किंवा जो चाळींमध्ये कांदा या फेडरेशनने साठवलेला आहे तो रोखण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने हा प्रश्न दडपला जाणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत.
नाही, यामध्ये तुम्ही असं म्हटलं आहे का याबाबतचे पुरावे देखील आमच्याकडे आहेत. मग तुमच्याकडे पुरावे तर तुम्ही सरकारशी याबाबत काही चर्चा केली का प्रत्यक्ष?
याचा आता पत्रव्यवहार तर सुरू आहे. जे ग्राहक व्यवहार मंत्रालय त्याचे सध्याचे जे मंत्री आहेत प्रल्हादजी जोशी यांना आम्ही पत्र पाठवलेले आहे, त्यांच्या याची वाट पाहत आहोत. आणि जर 7-8 दिवसामध्ये त्यांच्याशी काही त्यांचं काही उत्तर आलं नाही तर दिल्लीमध्ये त्यांच्या कार्यालयात जाऊन आम्ही त्यांना विचारणा करणार आहोत की याच्याबद्दल तुम्ही काय केलं. पुरावा द्यायला कशाला पाहिजे? तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये एक FIR दाखल झालेली आहे. गोव्यामध्ये जो कांदा पाठवायचा होता तो प्रत्यक्षामध्ये पाठवला नाही आणि ते पैसे सगळे हडप केले गेले असा याच्यामध्ये आरोप केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जे काय फास्टॅगच्या रिसीट दाखवायला पाहिजे होत्या त्या त्यांनी दिलेल्या नाहीत. त्याच्यामुळे हे स्पष्ट आहे की याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो. आणि फक्त गोवाच नाही तर आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक या राज्यांमध्ये सुद्धा जो कांदा पाठवायचा होता तो पूर्णपणे गेलेला नाही आहे. याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने घोळ केलेला आहे. कागदावरती ट्रान्सपोर्टचे व्हाउचर बनवले गेले आणि याच्यामध्ये मोठ्या रकमेचा अपहार केलेला आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
साधारण किती रकमेचा अपहार असू शकतो?
शेकडो कोटी रुपयाचा अपहार आहे याच्यामध्ये. शेकडो कोटी रुपये जे शेतकऱ्यांच्या ग्राहकांच्या हितासाठी सरकार खर्च करतं ते अशा पद्धतीने केलं जातं.
एक प्रकारे शेतकऱ्याची आर्थिक लूट आहे का असं आपण वाटतं?
शेतकऱ्यांची अप्रत्यक्षरित्या आर्थिक लूट आहे, कारण जर व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडचाच कांदा याच्यामध्ये जर दाखवला नाही तर शेतकऱ्यांनी त्यांचा कांदा देऊन त्यांना दोन पैसे जास्त मिळाले असते. आणि सगळ्यात मोठी लूट तर करदात्यांची आणि ग्राहकांची आहे. ग्राहकांना ज्या दर्जाचा कांदा मिळायला पाहिजे होता तो मिळत नाही, यांना 2 नंबरचा कांदा तिथं पुरवला जातो. म्हणून ग्राहकांची, शेतकऱ्यांची आणि सरकारी तिजोरीची मोठी लूट आहे.